shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. सहा मे दोन हजार चोवीस रोजी आहे श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी. पुण्यतिथीनिमित्त महाराजांची अतिशय उच्च कोटीची सेवा म्हणजे श्री गुरुचरित्र पारायण. तीस एप्रिल दोन हजार चोवीस ते सहा मे दोन हजार चोवीस या काळामध्ये तुम्हाला श्री गुरुचरित्र पारायण घरच्या घरी कसं करायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती, नियम व अटी काय आहेत जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा. दत्त संप्रदायातील करोडो लोकांचा विश्वास आणि पवित्र वेद म्हणजे गुरुचरित्र. या पोथीचे पारायण सात दिवसात केले जाते. जेव्हा एखादे गंभीर संकट आपल्या स्वतःवर किंवा आपल्या कुटुंबावर येते, सगळेच रस्ते बंद झालेत असे वाटायला लागते, त्यावेळेस या ग्रंथाच्या पारायणाने संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो अशी मान्यता आहे. या ग्रंथामध्ये प्रत्येक अक्षर एखाद्या मंत्राप्रमाणे आहे, त्यामुळेच तुमच्या कुठल्याही प्रकारचे आजार याच्या वाचनाने नष्ट होतात. गुरूंचा आशीर्वाद प्राप्त झाला आणि गुरुभक्ती मनातून जागृत झाली की मनुष्य दुःखमुक्त होतो. स्वतःच्या घरामध्ये गुरुचरित्र वाचन केल्याने घरातील नको ते दबावाचे वातावरण कमी होऊन एक आगळा वेगळा आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. प्रखर पितृदोष व वास्तुदोष यावरती उपाय म्हणून संकल्पयुक्त गुरुचरित्र पारायण केल्यास खूप लवकर प्रभावी अनुभव येतात. गुरुचरित्र पारायण जर तुम्ही घरी केले तर त्याचे दहा पटीने फळ मिळते, पण जर ते तुम्ही केंद्रामध्ये केले तर त्याचे शंभर पटीने तुम्हाला फळ मिळत असते. गुरुचरित्र पारायण करण्याआधी आपण त्याचे नियम जाणून घेऊयात. तर सगळ्यात आधी गुरुचरित्राच्या नियमांमध्ये हे पारायण कोणी करावे, स्त्रीने करावे की पुरुषांनी करावे? तर दिंडोरी प्रणीत जे गुरुचरित्र आहे यामध्ये काही ओव्या ज्या स्त्रीने वाचू नयेत त्या ओव्या काढून टाकलेल्या आहेत, त्यामुळे हे पारायण स्त्री पुरुष कोणीही करू शकतो. गुरुचरित्र पारायण हे सात किंवा तीन दिवसामध्ये पूर्ण करावे. हे पारायण करत असताना तुमचा मासिक धर्म असेल तर या पारायणाला बसू नये आणि जर तुम्हाला मध्येच सुतक वगैरे पडलं तर अशा वेळेस ते पारायण तुम्ही शेजाऱ्यांकडून किंवा ब्राह्मणाकडून पूर्ण करून घ्यायचे असते. गुरुचरित्र पारायण हे कधीच अर्धवट सोडायचे नसते. गुरुचरित्र पारायणाच्या काळामध्ये तुम्हाला मांसाहार वर्ज्य आहे. पारायण करणारी व्यक्तीला तर आहेच, पण कुटुंबातल्या सर्व सदस्यांनी मांसाहार टाळायचा आहे. त्याचबरोबर पारायण करणाऱ्या व्यक्तीला द्विदल धान्य खायचे नाहीये, म्हणजेच डाळी खायच्या नाहीयेत आणि एक धान्याचा उपवास करायचा आहे. म्हणजे जर तुम्ही गव्हाची पोळी खाणार असाल तर गव्हाचीच पोळी आणि भाजी खायची आहे, किंवा ज्वारी किंवा बाजरी असंच एकाच प्रकारचं धान्य सात दिवस खायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला कांदा आणि लसूणसुद्धा टाळायचा आहे. पारायणाच्या काळात तुम्हाला उपवास करायचा नाहीये, पण एक धान्याचा हा नियम तुम्हाला पाळायचा आहे. त्याचबरोबर भाज्या अशा निवडा की ज्यामुळे तुम्हाला पित्त होणार नाही, म्हणजेच ॲसिडिटी होणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला ढेकरसुद्धा आला नाही पाहिजे अशी काळजी तुम्हाला घ्यायची आहे. म्हणजेच तुम्हाला मेथी, शेपू या भाज्यांमुळे ॲसिडिटी वाढते, तर त्या भाज्या टाळायच्या आहेत. तुम्हाला तांदूळ खायचे नाहीत, म्हणजे मी आधी सांगितल्याप्रमाणे गहू, ज्वारी, बाजरी यापैकी एकच धान्य तुम्ही निवडायचं आहे. द्विदल धान्य तुम्हाला खायचं नाही, ज्यामध्ये तुम्हाला डाळी खायच्या नाही आहेत. मग तुम्हाला पोळी भाजीमध्ये तुम्ही भाज्या कोणत्याही खाऊ शकता, त्या भाज्यांमध्ये तुम्ही कांदा लसूण वापरायचा नाही. त्याचबरोबर गुरुचरित्राच्या काळामध्ये तुम्हाला परान्न वर्ज्य आहे. तुम्ही तुमच्या आई किंवा बहिणीच्या हातचं जेवू शकता, पण तुम्हाला दुसऱ्यांच्या घरचं जेवण टाळायचं आहे. गुरुचरित्र पारायणाच्या काळामध्ये दुसऱ्यांच्या घरी तुम्ही पाणीसुद्धा घ्यायचं नाही आहे, एवढी काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर गुरुचरित्र पारायण काळातला सर्वात महत्त्वाचा नियम म्हणजे कडकडीत ब्रह्मचर्य पालन तुम्हाला करायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला पलंगावर किंवा सोफ्यावर बसता येणार नाही, खाली जमिनीवरच बसावं लागेल. चटई किंवा सतरंजी तुम्ही वापरू शकता आणि झोपण्यासाठी सुद्धा तुम्हाला चटईचा किंवा सतरंजीचा वापर करायचा आहे. जमिनीवरतीच तुम्हाला सात दिवस झोपायचं आहे. गुरुचरित्र पारायणाच्या आदल्या दिवशी तुम्हाला चार कुत्रे आणि एका गाईला तुपातल्या पोळ्यांचा नैवेद्य दाखवायचा आहे, कारण चार कुत्रे म्हणजे चार वेद आणि गाय म्हणजे कामधेनू गाय, जी दत्त महाराजांना अतिशय प्रिय आहे. त्यामुळे हा नियम तुम्हाला आवर्जून पाळायचा आहे. गुरुचरित्राच्या काळामध्ये तुम्हाला क्रोधावर नियंत्रण ठेवायचं आहे आणि त्यासाठी तुम्हाला अन्न जे आहे ते सात्विक ग्रहण करायचं आहे. कांदा लसूण असलेलं, मसाले असलेलं अन्न ज्यावेळेस आपण ग्रहण करतो त्या अन्नामुळे आपला क्रोध वाढू शकतो. त्यासाठीच गुरुचरित्राचं पारायणाच्या दरम्यान तुम्हाला असं अन्न खायचं असतं ज्यामध्ये कांदा लसूण वर्ज्य आहे, मांसाहार वर्ज्य आहे आणि या काळामध्ये तुम्ही हे अन्न न खाल्ल्यामुळे तुमच्या मनावरती सुद्धा तुमचा ताबा राहतो. कारण गुरुचरित्र पारायण काळामध्ये तुमच्या घरामध्ये भांडणं क्लेश होऊ शकतात, त्यासाठी तुम्हाला तुमचा आहार जो आहे तो सात्विक ठेवायचा आहे, जेणेकरून तुमच्या घरामध्ये भांडणं क्लेश होणार नाहीत. तुम्ही केंद्रात जाऊन जर पारायण करणार असाल तर तुम्हाला मांडणी करण्याची गरज नाही. केंद्रात जाऊन तुम्हाला फक्त पारायण करायचं आहे. पण हे पारायण तुम्ही तुमच्या घरी करणार असाल तर या पारायणाची मांडणी तुम्हाला करावी लागेल. तर तुमच्या देवघराच्या बाजूलाच तुम्हाला ही मांडणी करायची असते. तर देवघराच्या तिथली जागा स्वच्छ पुसून घ्या, गोमूत्र शिंपडून घ्या, तिथे एक चौरंग ठेवा, त्यावरती एक कपडा अंथरा, त्यावर तिथे तुम्हाला गव्हाच्या राशीवरती कलश स्थापना करायची आहे. तांदळांनी स्वस्तिक काढून घ्यायचं आणि त्यावरती महाराजांचा फोटो किंवा मूर्ती तुम्हाला तिथे ठेवायची आहे. मूर्ती असेल तर ज्या दिवशी तुम्ही मांडणी करणार आहात त्या दिवशी महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे आणि शेवटच्या दिवशी अभिषेक करायचा आहे. रोज तुम्हाला अभिषेक करायची गरज नाही, रोज तुम्ही फक्त फुलं बदलायची आहेत. त्यानंतर तुम्ही जर फोटो ठेवला असेल तर फोटोला तुम्हाला फुलंच वाहायचं आहे. पहिल्या दिवशी तुम्ही स्वच्छ फोटो फ्रेम पुसून घ्या, त्याला अष्टगंध वगैरे वाहून घ्या आणि फूल वगैरे वाहून घ्या. हार आणला असेल तर हार लावा फोटोला. तर एवढं तुम्हाला करायचं आहे. त्यानंतर एक दिवा जो आहे तो अखंड चालला पाहिजे, रात्रंदिवस तुम्हाला हा दिवा जो आहे चालूच ठेवायचा आहे. त्यानंतर तांदळावरती एक सुपारीची स्थापना तुम्हाला करायची आहे. महाराजांची आवडीची घंटा तुम्हाला ठेवायची, महाराजांसाठी पाणी भरून ठेवायचे, खडी साखरेचा नैवेद्य ठेवायचा आहे, त्यावरती तुळशीपत्र ठेवायचे, एक फळ तुम्हाला रोज ठेवायचं आहे. खडी साखर रोजच्या रोज बदलायची, पाणी पण रोज बदलायचं, जपमाळ तिथे ठेवायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला ही मांडणी करायची आहे आणि हा दिवा अखंड चालू राहील याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता गुरुचरित्राचं पारायणाला तुम्ही बसल्यानंतर म्हणजे गुरुचरित्राचं पारायण सकाळी चार ते संध्याकाळी चारच्या दरम्यानच करायचं, रात्री हे पारायण चालत नाही.
पारायणाच्या काळामध्ये रोज सकाळी देवपूजा करून मग पारायणाला बसावे. जर तुम्ही केंद्रात जाऊन हे पारायण करणार असाल तर घरातली देवपूजा करूनच मग त्या पारायणाला तुम्ही जा. पारायण सुरू करण्याआधी तुपाचा एक दिवा तुम्हाला लावायचा आहे आणि धूप लावायचा आहे. तुपाचा दिवा आणि धूप जे आहे ते पारायणाच्या काळामध्ये संपूर्ण चालत राहिलं पाहिजे याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. गुरुचरित्र पोथीमध्ये सविस्तर माहिती सांगितलेली आहे, त्या माहितीप्रमाणेच तुम्हाला रोज गुरुचरित्राचे तेवढेच अध्याय वाचायचे आहेत, त्याप्रमाणेच तुम्हाला पारायण करायचं आहे. सकाळ संध्याकाळ तुम्हाला स्वामी महाराजांना नैवेद्य दाखवायचा आहे, जे तुम्ही घरात बनवलेलं आहे त्याचा तुम्हाला सकाळ संध्याकाळ नैवेद्य दाखवायचा. त्याचबरोबर तुम्हाला सकाळ संध्याकाळ महाराजांची आरतीसुद्धा करायची आहे आहे. पारायण करणाऱ्या व्यक्तींनी पारायणाच्या काळाच्या दरम्यान म्हणजे स्त्री असेल तर स्त्रियांनी साडी नेसावी, हातात बांगड्या असाव्यात, कपाळी कुंकू असावं आणि पुरुष असतील तर पुरुषांनी सोळं नेसूनच हे पारायण करावं. मुळात गुरुचरित्र करणारी ही व्यक्ती भाग्यवान असते आणि कोणाच्याही नशिबात गुरुचरित्राचं पारायण नसतं. तुम्ही कितीही ठरवलं मी गुरुचरित्राचं पारायण करणार, पण स्वामींच्या मनात आल्याशिवाय तुमच्याकडून हे पारायण होणारच नाही. त्यामुळे तुम्ही गुरुचरित्राचं पारायण करत आहात याचाच अर्थ तुम्ही खूप भाग्यवान व्यक्ती आहात. गुरुचरित्राचं पारायण सुरू करायच्या आधी संकल्प करायचा असतो. कोणतीही सेवा संकल्पाशिवाय पूर्ण होत नाही. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ माझ्या चॅनलवरती आहे, तुम्ही तो बघू शकता. संकल्प करून त्यानंतर तुम्ही केंद्रात करणार असाल तर केंद्रात तुम्हाला नारळ स्वामी महाराजांजवळ ठेवायचा आहे आणि या सेवेला सुरुवात करायची आहे. आणि घरी जर तुम्ही पारायण करणार असाल तर जवळच असलेल्या स्वामी समर्थ केंद्रामध्ये नारळ घेऊन जा आणि घरी येऊन या सेवेला सुरुवात करा. पारायण काळामध्ये नित्यसेवा सुद्धा तुम्हाला सुरूच ठेवायची आहे. घरी जर तुम्ही हे पारायण करत असाल तर आपण ज्या नित्यसेवेमध्ये महाराजांचे रोज तीन अध्याय वाचत असतो ती सेवा तुम्हाला सुरूच ठेवायची आहे. त्याचबरोबर अकरा माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप सुद्धा तुम्हाला रोज करायचा आहे. तारक मंत्र सुद्धा तुम्हाला रोज म्हणायचा आहे. तर हे काही गुरुचरित्राच्या बाबतीतले नियम आहेत. या नियमांचं पालन करूनच तुम्हाला गुरुचरित्राच्या पारायणाला सुरुवात करायची आहे. तर वीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी आपल्याला गुरुचरित्र पारायणाला सुरुवात करायची आहे. आदल्या दिवशी म्हणजे एकोणीस डिसेंबर रोजी आपल्याला नारळ आणि खडीसाखर घेऊन जवळच असलेल्या स्वामी समर्थ केंद्रात जायचं आहे आणि महाराजांना ही सेवा निर्विघ्नपणे पार पडू द्यावी यासाठी विनंती करायची. त्याचबरोबर गाईला आणि चार कुत्र्यांना आपल्याला तुपातल्या पोळ्या खाऊ घालायच्या आहेत. वीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस या सात दिवसाच्या सप्ताहाच्या काळामध्ये गुरूचरित्र पारायण आपल्याला पूर्ण करायचं आहे. आता दुसऱ्या दिवशी पारायणाची मांडणी करून झाल्यानंतर सगळ्यात आधी आपल्याला संकल्प करायचा आहे. ज्या इच्छित कार्यासाठी आपण ही सेवा करणार आहोत ती महाराजांना बोलून दाखवायची आहे. संकल्प सोडायचा आणि पारायणाला सुरुवात करायची आहे. तर गुरुचरित्राच्या पारायणाच्या पोथीमध्ये अथर्वशीर्ष दिलेला आहे, त्याचं सर्वात आधी वाचन करायचं. त्यानंतर तुम्हाला स्वामी स्तवन वाचायचं आहे. एक माळ तुम्हाला श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. एक माळ तुम्हाला गायत्री मंत्राचा जप करायचा आहे आणि त्यानंतरच एक ते नऊ अध्याय पहिल्या दिवशी वाचायचे आहेत.
गुरुचरित्र पारायणाच्या ग्रंथामध्ये रोज किती अध्याय वाचायचे आहेत याची माहिती दिलेली आहे. त्याप्रमाणे तुम्हाला रोज सात दिवस अगदी तसेच अध्याय वाचायचे आहेत. अध्याय वाचून झाल्यानंतर म्हणजे पहिल्या दिवशी तुम्ही एक ते नऊ अध्याय वाचले, त्यानंतर तुम्हाला आरती करायची आहे. तर आपल्याला रोज तीन आरत्या करायच्या आहेत, ज्यामध्ये नित्यसेवा स्तोत्र मंत्रामध्ये दिलेल्या सकाळच्या तीन आरत्या आणि संध्याकाळच्या वेळच्या तीन आरत्या म्हणायच्या आहेत. ज्यामध्ये तुम्ही सकाळी गणपतींची आरती, महाराजांची आरती आणि दत्त महाराजांची आरती आणि संध्याकाळीसुद्धा संध्याकाळच्या वेगळ्या आरत्या त्या पोथीमध्ये दिलेल्या आहेत, त्या आरत्या नित्यनियमाने सात दिवस तुम्हाला करायच्या आहेत. आरती झाल्यानंतर मग तुम्ही जो स्वयंपाक बनवणार आहात त्याचा नैवेद्य महाराजांना दाखवायचा आहे. ज्यामध्ये तुम्ही भाकरी खाणार असाल सात दिवस तर भाकरी भाजीचा नैवेद्य तुम्हाला महाराजांना दाखवायचा आहे, किंवा तुम्ही पोळी भाजी खाणार असाल तर तसा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. जसं मी तुम्हाला सांगितलं, एकच धान्य तुम्हाला खायचं आहे. बऱ्याच जणी विचारतील की मग आम्ही साबुदाण्याची खिचडी खाऊ शकतो का, तर साबुदाण्याची खिचडी खात असताना आपण त्यात शेंगदाण्याचा वापर करतो आणि द्विदल धान्य कोणतंच हे पारायण करत असताना चालणार नाही, कारण आपल्याला तामसिक आहार घ्यायचा नाही, क्रोधावर नियंत्रण ठेवायचं आहे. आणि ज्या गोष्टी आपल्या क्रोध वा वाढवतात किंवा आपलं मनाचं संतुलन ढळू शकतं, कारण मन स्थिर, एकाग्र, शांत चित्ताने आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे, त्यासाठीचे काही नियम आपल्याला पाळावेच लागतील. जसं की कांदा, लसण, मसालेदार पदार्थ ह्या गोष्टी ज्या आहेत त्या आपला रागावर नियंत्रण राहू देत नाहीत, आपलं मन स्थिर ठेवत नाहीत. त्यासाठीच या गोष्टींचा आपल्याला सात दिवस त्याग करायचा आहे. सात्विक आहार घ्यायचा आहे. भाज्या तुम्ही खाऊ शकता, पण भाजी खात असताना त्यामध्ये कांदा लसणाचा वापर करायचा नाही. आणि या गोष्टीचा तुम्ही या नियमांचं पालन केलं तर तुम्हाला गुरुचरित्राचं संपूर्ण फलश्रुती मिळते, कारण तुम्ही तेवढ्या स्थिर मनाने आणि शांत चित्ताने पारायण करू शकाल, कारण तुमचं मन विचलित होणार नाही. ज्या गोष्टी मन विचलित करणाऱ्या आहेत त्याचा सात दिवस आपण त्याग करणार आहोत, त्यामुळे या व्रताची तुम्हाला संपूर्ण फलश्रुती मिळेल. आता बरेच जण असे म्हणतील की एवढे सगळे नियम आहेत त्यासाठीच मग आम्हाला ही सेवा करण्यासाठी भीती वाटते, नको वाटतं. तर महाराजांना जर तुमच्याकडून ही सेवा करून घ्यायची असेल तर तुम्ही ती सेवा करता, तुमच्याकडून महाराज ती सेवा तेवढं नियम पाळून घेतात खात्रीशीररित्या, आणि हे सात दिवस तुमचे कसे निघून जातात तुम्हाला देखील कळत नाही. आणि बरेच जण असं म्हणतात की ही सेवा सुरू असताना घरामध्ये सतत भांडणं वगैरे होतात का, तर हो होतात, कारण घरामध्ये तेवढी नकारात्मकता असते, त्यामुळे घरामध्ये वाद होतात आणि वाद होऊ नये यासाठीच तुम्हाला आहार जो आहे तो सात्विक ठेवायचा आहे. कारण जी व्यक्ती पारायणाला बसलेली आहे ती स्त्री असेल किंवा पुरुष असेल, तिने ह्या गोष्टींचा त्याग केलेला आहे, ज्यामुळे तुमचा क्रोध वाढू शकतो, रागावर नियंत्रण राहत नाही. त्याच गोष्टी आपण आहारात घेतल्या नाहीत तर आपला आपल्याला राग येणार नाही आणि मग आपले वादसुद्धा घरामध्ये होणार नाहीत. त्यासाठीचेच हे नियम आहेत. म्हणूनच या नियमांचं पालन गुरुचरित्राचं पारायण करण्याआधी करावं, जेणेकरून या पारायणाची संपूर्ण फलश्रुती तुम्हाला मिळेल. आता बरेच जण म्हणतील मुलांची शाळा सुरू झालेली आहे, मिस्टरांचं ऑफिस असतं, मग आमच्याकडून गुरुचरित्राचं पारायण या काळामध्ये होणार नाही. तर तुम्ही जर ठरवलं तर तुम्ही हे पारायण करू शकता. जसं मी तुम्हाला सांगितलं की पहाटे तीन वाजता उठून जर तुम्ही ही सेवा केली तर सकाळी सहा ते सातपर्यंत तुम्ही फ्री होऊन जाल आणि त्याआधीसुद्धा तुम्ही फ्री व्हाल, कारण पहिल्याच दिवशी तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे. दुसऱ्या दिवशीपासून फक्त तुम्हाला देवपूजा करायची आहे आणि पारायणाचे रोज अध्याय वाचायचे, आरती करायची आहे. पण तरी तुम्हाला असं वाटत असेल की सकाळी सकाळी आमच्याकडून हे पारायण होणारच नाही, तर मग अशा वेळेस तुम्ही तुमच्या घरातली सगळी कामं आवरून घ्या. मिस्टर ऑफिसला गेलं, मुलं शाळेत गेल्यानंतर मग तुम्ही या पूजेची मांडणी करून पारायणाला सुरुवात करा. दिवसभरामध्ये तुम्ही कधीही ही सेवा करू शकता. फक्त दुपारी बारा ते साडेबारा ही वेळ सोडून सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळी साडेआठ नऊपर्यंत तुम्ही हे पारायण करू शकता. अगदीच रात्री हे पारायण करायला जाऊ नका, कारण त्यामुळे सुद्धा तुम्हाला या व्रताची संपूर्ण फलश्रुती मिळणार नाही.
तर वीस डिसेंबर दोन हजार तेवीस ते सव्वीस डिसेंबर दोन हजार तेवीस या सात दिवसाच्या सप्ताहाच्या काळातच आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं आहे.
तसं गुरुचरित्र हे तुम्हाला कोणत्याही महिन्यात करता येतं किंवा दर महिन्यात तुम्ही ही सेवा करू शकता, पण दत्त जयंतीनिमित्त महाराजांच्या चरणी आपण ही सेवा रुजू करू शकतो. तर आपल्याला ही उच्च कोटीची प्रभावी अशी सेवा आपल्या कठीणातील कठीण इच्छा पूर्तीसाठी करायची आहे. विश्वास ठेवा, ज्यांनी ज्यांनी गुरुचरित्राचं पारायण केलेलं आहे त्यांना त्यांच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळालेली आहेत. महाराज कुठल्या ना कुठल्या रूपामध्ये तुम्हाला ती मदत करतात, तुम्हाला त्या संकटातून बाहेर काढण्यासाठी मार्ग दाखवतात. तर बरेच जण असं म्हणतात की आम्ही महाराजांची खूप सेवा करतो, गुरुचरित्राचं पारायण पण करतो, तरी देखील आमच्या घरामध्ये मला काहीच फरक वाटत नाही. तर फरक पडतो. तुम्ही डोक्यामध्ये दुसरे विचार ठेवत असाल, टेन्शन ठेवत असाल किंवा तुमच्या घरातल्या प्रॉब्लेम्सचा सतत विचार करत असाल आणि तुम्ही हातामध्ये जपमाळ घेतली तरी तुम्ही गुरुच्या सानिध्यात नाही, तुम्ही दुसऱ्याच विश्वामध्ये असाल, मग त्यावेळेस तुम्हाला तुमच्या घरामध्ये फरक वाटणारच नाही. तुम्हाला शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने गुरुच्या सानिध्यात जायचं आहे. संसारापासून थोडंसं अलिप्त होऊन जेव्हा तुम्ही महाराजांची सेवा करता तेव्हा तुम्हाला तुमच्या घरामध्ये फरक जाणवू लागतो. तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य येतं, तुमच्या घरामध्ये असलेल्या सर्व समस्या हळूहळू दूर व्हायला लागतात. फक्त आपल्या गुरूंवरती विश्वास ठेवून जेव्हा आपण ही सेवा करतो ना, तेव्हा आपल्याला या सेवेचं निश्चित फळ मिळतं.
सहा मे दोन हजार चोवीस रोजी आलेल्या shreeswamisamarth महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त
महाराजांच्या चरणी आपल्याला ही सेवा रुजू करायची आहे. जर तुमचा या सेवेदरम्यान मासिक धर्म असेल किंवा तुम्हाला सुतक पडलेलं असेल किंवा एखादी घरामध्ये आजारी व्यक्ती असेल तर अशा वेळेस तुम्ही ह्या सेवेला बसू नका, कारण ही सेवा तुम्हाला अर्धवट सोडता येत नाही. सेवेदरम्यान अचानक तुम्हाला सुतक पडलं तर ब्राह्मणांकडून तुम्हाला ही सेवा पूर्ण करून घ्यावी लागते. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. झालेली सेवा स्वामींच्या चरणी, दत्त महाराजांच्या चरणी मी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.